इंडिया न्यूज 28च्या बातमीची दखल, जिल्हा कृषी अधीक्षक रामेश्वर पाचे यांनी दिले शेतीच्या पंचनामांचे आदेश. गेल्या शनिवारपासून भिवंडी तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे तालुक्यातील शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. त्यातच हळवे तसेच गरवे भात जमीन दोस्त झाले असून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. याबाबत इंडिया न्यूज 28 या वृत्तवाहिनीने वृत्त प्रकाशित करतात ठाणे जिल्हा कृषी अधीक्षक श्री रामेश्वर पाचे यांनी संबंधित यंत्रणेला पंचनामे करण्याचे आदेश दिले असून तातडीने त्याचा अहवाल सादर करावा असे सांगितले आहेत. याबाबत तालुक्यातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून इंडिया न्यूज 28 वृत्तवाहिनीचे तसेच ठाणे जिल्हा कृषी अधीक्षक रामेश्वर पाचे यांचे आभार व्यक्त केले आहे. इंडियन न्यूज 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
साहेब बोला.
राऊत साहेब, आत्ताच बातमी बघितली तुमची.
हो हो हो.
हा, सूचना दिल्यात सगळ्या यंत्रणेला खाली हो.
धन्यवाद धन्यवाद साहेब खूप.
हा, आमचे लोक फिरतात कालच्या पासून.
हो
आहे नुकसान.
हो हो. हो, आहे ना, आहे ना.
हा, म्हणजे जसं मागच्या ऑक्टोबर मध्ये झालं होतं तसं नाही एवढं, परंतु हा, पण आहे जेवढे नुकसान झालेलं आहे ते आपण करूया.
माझ तेवढं नाही, तेवढं नाही, तेवढं नाही, तेवढं नाही. हं.
हं?
हो, आता मी एकाच्या शेतावर येतो तर काहीच कामाचा राहिला नाही त्या शेत.
हा ना.
हम्म. जिथं मोठ्या पाण्याचा जागा आहे ना मोठ्या, तिथून खूप पाऊस जातो, पाणी जातो.
हा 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 हा. हो, ते गेलं ते गेलं.
तिथे खूपच हा ते वर हळव्याला काही प्रॉब्लेम नाही अजून.
हा, गरव्याला गरव्याला.
हा, गरव्याला प्रॉब्लेम नाही आहे, हळव्याला थोडासा प्रॉब्लेम आहे.
हा हा, जे फ्लावरिंग मध्ये आहे ते.
हम्म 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 हम्म.
नाही दिलं सूचना. हा, आहे थोडंफार नुकसान, आपण करू पंचनामा.
हो हो. ओके okay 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 okay.
हं? हो हो.
हा, चालेल चालेल.